शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत वडी वडीगोद्रीच्या पुलाच्या ठिकाणी. आपल्याला माहिती आहे, मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील उपोषणासाठी बसलेले आहेत आणि उपोषणाचा आता पाचवा दिवस, सहावा दिवस आहे आणि महाराष्ट्रभरातून या ठिकाणी मराठा बांधव मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी येत आहेत. आणि आपलं पाहिलं असेल की मराठा बांधवच नाही तर आमच्या माता भगिनीसाठी माता भगिनी सुद्धा दादांच्या भेटीसाठी या ठिकाणी येताना दिसत आहेत. आपण पाहिलं असेल आमच्या आजी आहेत, आपण आजीसोबत या ठिकाणी बातचीत करणार आहोत. आजी, तुमचं सर्वप्रथम नाव काय तुमचं?
माझं नाव रुक्मिणबाई आहे.
रुक्मिणबाई, कुठून आलात तुम्ही?
मी आले युरेगाव हिवडीहून,
तालुका कोणता आहे तुमचा?
तालुका अंबड, जालना जिल्हा आहे.
जालना जिल्ह्यामधून या ठिकाणी आलेला आहात आणि तुमच्यासोबत तुम्ही तुमच्या नातीला सुद्धा आणलेलं आहे.
हा हा
काय नाव आहे दीदी तुझं?
हा नातीला आणलेलं वैष्णवी.
वैष्णवी. कोणत्या वर्गात आहे वैष्णवी तू?
सातवी.
तू का आलीस बरं? तुला का वाटलं इकडे यावं?
पाटलाला भेटायला.
दादांना भेटण्यासाठी आलेले आहेत. तू रोज दादांना मोबाईलवरती बघतेस का? बरं आजी, तुमचं सुद्धा आता तुमचं एक अंदाजे वय जर विचार केला तर किती असेल तुमचं वय?
बघून इकडे बघायचं.
माझं साठ सत्तरच्या पुढे आहे.
सत्तर, साठ पासष्ट वर्ष, सत्तर जवळ वय असेल तुमचं.
हा
आजी, तुम्हाला का वाटलं की आपण आंतरवाली सराटीला जाऊन दादाला भेटावं आणि दादा?
दादा म्हणलं म्हणजे पांडुरंगाचा साक्षात अवतार आहे.
बरं बरं, तुमचं म्हणणं
एका रोजाचा उपासन दम नाही निघत. आज ताता सहा सातवा दिवस उभा आहे, ताताला थेंब नाही पाण्याचा, थेंब सुद्धा नाही.
दादाला एक पाण्याचा थेंब सुद्धा नाही.
आम्ही साक्ष पुरावा आहे त्याचा.
तुम्ही इथेच राहतात का तिकडं?
हा इथंच राहतो आम्ही स्वतः चोवीस तास दादा पशी येत.
बरं बरं
पहिलं सतरा दिवस निरंकार होते दादा, अठरा दिवशी बस पाणी पाणी करून लेडीजनं पाणी पाजलं. ते बी माता मावल्यामुळे पाटील पाणी पेले, पाटील पाणी पियत नव्हते.
बरं. मग आता सोबत तुम्ही तुमच्या सोबत कोण आलेले आहेत? त्यांनी नातेवाईक आहेत का?
ते नातेवाईक आहे.
ते कुठून आलेले आहेत का ते?
अहो, ते आजीला नेऊन सोडायचंय, त्यासाठी थांबलोय.
एकच मिनिट, मुलीचा मुलगा.
नातू आहे माझ्या मुलीचा मुलगा आहे, तुम्ही दाब देऊ नका कोणी.
हा ठीक आहे, मुलीचा मुलगा आहे, आपण त्यांच्याशी सुद्धा बातचीत करणार आहोत.
मुलीचा मुलगा आहे.
बंधू एकच मिनिट फक्त.
हा
हा बंधू, काय नाव आहे तुमचं?
माझं गोविंद शेठ.
म्हणजे ह्या आजी तुमच्याकडे होत्या आतापर्यंत, म्हणजे या, या आंतरवालीलाच राहायला आहेत तर तू म्हणजे
हा, माझ्याकडे होत्या, पण त्या आंदोलनासाठी इकडे आल्या त्या.
म्हणजे नॉर्मली तिकडे तुमच्यासोबतच असतात, फक्त आंदोलन वगैरे असतं तर दादांना भेटण्यासाठी या ठिकाणी खास करून येतात.
हा, माझ्या तस आजी, हा.
कोण कोण आलाय? दीदी, आजी आणि परत तुम्ही सुद्धा आलेला आहात का? ठीक आहे, खूप छान वाटलंय की बघा आजीला सुद्धा दादाविषयी नितांत प्रेम आहे म्हणून त्यांच्या नातीला घेऊन या ठिकाणी त्या आंतरवाली सराटी या ठिकाणी आलेल्या आहेत. आता आजी त्या आंतरवाली सराटीच्या तिकडे जाणार आहेत. आम्ही गावाकडे वापस जात असताना आजीची आमची भेट झाली. खूप छान वाटलं की आजीला दादांची भेट घ्यावी, दादांची काळजी घ्यावी. जेव्हा पण आंदोलन सुरू होतं त्यावेळेस दा आजी स्वतः या ठिकाणी इथे येत असतात आणि दादांच्या म्हणजे दादांची त्यांना काळजी वाटते म्हणून या ठिकाणी ते येत असतात. दीदीचं सुद्धा या ठिकाणी खरंच मनापासून कौतुक करतो. म्हणजे मुलीची मुलगी यांच्या का मुलीची मुलगी आहे ती नात आहे, ती सुद्धा दादांच्या भेटीसाठी आलेली आहे.
मुलीची मुलगी आहे माझ्या. माझ्या मुलीची मुलगी.
आजी, खूप छान वाटलं तुमचं असंच प्रेम दाद.
मला इतका आनंद वाटला, इतका दादाशी आमचा प्रेम आहे. तुम्हाला सत्यानं सांगते, तेरा महिन्यात मी आज चप्पल घातली मुलीचे ते गेले म्हणून, बिन चपलाची.
बरं बरं,
सत्यानं सांगते, मी खोटं बोलणारी बाई नाही.
खूप खूप धन्यवाद. खूप छान वाटलं आजी तुमच्याशी बोलून.
हा
थांबतो, धन्यवाद.
इतका पाटील माणूस नाही तो माणूस भगवंताचा विश्व आयुष्य आहे.
खूप खूप धन्यवाद आजी.
आज गोरगरिबाचा मायबाप येतो, हा गरजवंत मराठा आहे.
गरजवंत मराठ्यांचा ने
गरीबाच्या लेकरासाठी स्वतःचा परिवार उपाशी मरत होती कारखान्यात.
बघा, गरजवंत मराठ्यांचा लढा उभा करण्याचं काम मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे.
हा. स्वतःच्या परिवारासाठी भांडत नाही तो, गोरगरिबासाठी, आपल्या जगासाठी.
अगदी बरोबर आहे आजीचं.
हा, एका तालुक्यासाठी नाही, जिल्ह्यासाठी नाही, महाराष्ट्रासाठी तो माणूस भांडतोय.
तर आजीचं म्हणणं आहे गरजवंत
चोवीस तास आम्ही साक्षीदार आहे. मी मला कशात उभा करा तुम्ही.
खूप खूप आजीच्या भावना त्या अंतकरणातनं आलेल्या भावना आहेत आजी.
हा. आज आमच्या माता मावल्या रात्रंदिवस चोवीस तास रडत्यात पाटलाकडे पाहू पाहू. असा दाता गेला तो मायबाप कोणीच नाही.
अगदी बरोबर आहे. मराठा समाजाला एक खंबीर नेतृत्व, निस्वार्थ नेतृत्व दादाच्या रूपाने या ठिकाणी आपल्याला भेटलेलं आहे.
हा,
ह्या होत्या एका आजीच्या मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी असणाऱ्या भावना. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
प्रभू जय शिवराय.
एक मराठा लाख.